या गावात अभ्यासासाठी कुठं बसावं अशी जागा नाही. साधं वर्तमानपत्र वाचायचं म्हटलं तरी त्याची सोय नाही. पुस्तकांची पण तीच तरा. पुस्तक आणि पेपर आम्हाला वाचायला मिळाले ना, आम्ही मोठे होऊ, अधिकारी होऊ. आणि आता ही चिंता लवकरच दूर होणार आहे, कारण पाचोऱ्यात पहिल्यांदाच ई वाचनालय साकार होतंय, ते पण किशोरआप्पा पाटलांच्या प्रयत्नांनी. म्हणून मला विश्वास आहे, यंदा दिवाळीत बाण उडणार तो शिवसेनेचाच.
या शहरात तनमन नीट होण्यासाठी चांगली व्यायामशाळा नाही. मायबाप सरकारचं खरं रूप कळालं जेव्हा कार्यसम्राट आमदार किशोर आप्पा पाटील यांनी नुसतं आश्वासनच नाही तर शब्दाचं पाठबळ दिलंय, शब्द दिलाय. सुमारे 3 कोटींची प्रशस्त अशी 4 मजली इमारत लवकरच पूर्ण होणार आहे. त्यात तळमजल्यात व्यायामशाळा आणि वरील 3 मजल्यामध्ये ई वाचनालय आणि अभ्यासिका असणार आहे. किशोर आप्पा नुसते बोलत नाहीत, करून दाखवतात. दमदार नेतृत्वाची दमदार कामगिरी यालाच तर म्हणतात.